माझं नाव आहे विहाना विशाल सुपल. तुमचं गमभन मराठी भाषा यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. आज मी एक गोष्ट घेऊन आली आहे आणि त्या गोष्टीचं नाव आहे पुरी हौस फिटली. तर चला तर ऐकूया. एक होता विदूषक. तो काही ना काही गमती करी आणि आपल्या राजाला हसवी. एकदा विदूषकाच्या मनात आले, रोज रोज मी गमती करतो, राजाला सारखे हसवतो, एवढे करूनही मला कोणीच मोठे म्हणत नाही. सगळे मला पाहून हसतात. ते काही नाही, मी आता मोठा सेनापतीच होणार आहे. विदूषक राजाकडे जाऊन म्हणाला, राजेसाहेब, मला सेनापती व्हायचे आहे. राजाला वाटले की विदूषक नेहमीसारखे काहीतरी गमतीने बोलत आहे. राजाही मग थट्टेने म्हणाला, ठीक आहे, केले तुला सेनापती. विदूषक म्हणाला, तर मग द्या मला एक तलवार. राजाला गंमत वाटली. त्याने त्याला एक भली मोठी तलवार दिली. विदूषक तलवार घेऊन मोठ्या खुशीत निघाला. तोच राजा म्हणाला, सेनापती साहेब, कुठे निघाला थेट लष्करात? थोडे मागे फिरा. आजची रात्र तुम्ही राजवाड्यावरच पहारा करा. उद्या सकाळपासून खुशाल सेनापती व्हा. आज्ञा महाराज, असे म्हणून विदूषकाने राजाला एटीत सलाम केला. राजा त्याला म्हणाला, सेनापती साहेब, तुम्ही तुमची तलवार नीट सांभाळा बरे. तर तलवार गमावलीत तर फासावर जावे लागेल. माझा नियम मोठा कडक आहे. जी सरकार, तलवार गमवायला मी काय वेंधळा आहे? हा सेनापती योग्य ती काळजी घेईल, असे म्हणत विदूषक पहाऱ्यावर हजर झाला. रात्रीचे 12 वाजले. विदूषक पहारा करून कंटाळला. जांभया देत आडवा झाला. हळूहळू घोरूही लागला. तेवढ्यात राजा तिथे आला. विदूषकाला घोरताना पाहून त्याला हसू आले. विदूषकाची चांगलीच फजिती करावी असा विचार त्याच्या मनात आला. विदूषकाची तलवार राजाने हळूच काढून घेतली आणि तो गुपचूप निघून गेला. पहाट झाली. विदूषकाला जाग आली. त्याने कमरेला चाचपून पाहिले. तिथे तलवार नव्हती. आपल्याला आता फासावर जावे लागेल या विचाराने तो चांगलाच घाबरला. त्याला काहीच सुचेना. सकाळ होण्यापूर्वी काही खटपट करून त्याने एक लाकडी तलवार बनवून घेतली. थोड्या वेळात राजाचे बोलावणे आले. जसे काही घडलेच नाही अशा थाटात मोठ्या एटीने विदूषक राजाकडे गेला. राजाने विचारले, काय सेनापती साहेब, काल पहाऱ्यावर काही गडबड घोटाळा नाही ना झाला?
छे, काही नाही. रात्रभर जागून मी पहारा करीत होतो. राजा हसला. त्याने पुन्हा विचारले, काहीच नाही? पहा बरे नीट आठवून. इतक्यात काही सैनिक राजवाड्यात आले. त्यांनी एका दरोडेखोराला धरून आणले होते. राजाला वाटले विदूषकाची थोडी गंमत करावी. राजा म्हणाला, सेनापती, काढा आपली तलवार आणि या दरोडेखोराचे दोन्ही हात तोडून टाका. आता आली का पंचायत? विदूषक झटकन म्हणाला, राजेसाहेब, ज्या तलवारीने लढाई करायची असते, पराक्रम गाजवायचा असतो, त्या तलवारीने अशा साध्या माणसांना मारायचं, या त्या तलवारीचा अपमान आहे. राजा गालाच्या गालात हसून म्हणाला, शब्बास सेनापती, हा या तलवारीचा अपमान होतो काय? मग काय आमच्यासारख्या माणसांना मारणार? छे छे राजेसाहेब, तुम्हाला कोण मारील? तलवार घेऊन जो तुमच्या पुढे येईल त्याची तलवार लाकडाची होईल.
आता हेच पहा ना, असे म्हणत त्याने आपल्या कमरेची तलवार म्यानातून बाहेर काढली आणि ती राजाच्या पायांवर ठेवली. पायांवर ठेवलेली विदूषकाची तलवार राजाने उचलून हातात घेतली. त्याने विदूषकाची चतुराई ओळखली. राजा म्हणाला, सेनापती साहेब, आपण फार हुशार आहात. आम्ही तुमच्यावर खूप खुश आहोत. पण इतका हुशार सेनापती आम्हाला नको. तुम्ही आपले आमचे विदूषक म्हणूनच राहा, तेच बरे.
आवडली का तुम्हाला गोष्ट? जर आमची गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर नक्की आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.